सो I believe की चॅलेंजेस सगळ्याच फील्डमध्ये असतात. It's not just की फक्त मुली आहेत म्हणून त्यांना चॅलेंजेस येतात. But yes, I would say की मुलींना ॲडेड ॲडव्हांटेज असा असतो की अ, मुली कॉन्फिडंट असतात with whatever they do. Yes, आणि त्यांना माहिती असतं की ते काय करतात आणि त्यांना काय पाहिजे. सो असं असतं की आम्हाला जेव्हा आम्हाला हे ऑफकोर्स आमच्या घरच्यांनी पण हाच प्रश्न विचारलेला. पण आमच्यासाठी असं होतं की अ, कितीही काय चॅलेंजेस आले तरी it was like की आम्हाला माहिती होतं की आम्हाला हेच डिलिव्हर करायचं आहे आमच्या क्लायंटसाठी. आम्हाला ही सर्व्हिस प्रोव्हाइड करायची आहे because आम्हा आम्ही पण तेच स्वप्न बघतो जे आमचे क्लायंट्स स्वतःसाठी बघतात.
नमस्कार, अर्थार्थ वेल्थमध्ये आपलं स्वागत आहे. सांगितल्याप्रमाणे आपण अर्थार्थ वेल्थच्या नवीन सिरीजमध्ये आज नवीन एक यंग एंटरप्रिनर्स घेऊन आलेलो आहोत. त्यांचं नाव आहे Shivani Malikner आणि अ, सोनल जाधव. या दोघंही मुली, यांचं कर्तृत्व थोडं कमी असं नाही म्हणता येणार आपल्याला, पण मुली मुली एकत्र काम करणं ही गोष्ट जी आहे ही जगाला न पटणारी गोष्ट आहे. त्यामध्ये की दोन मुलींनी एकत्र बिझनेस सांभाळणं, तर या दोघंही मुली या अ, ठिकाणी खूप छान पद्धतीने एकत्रितरित्या त्यांचा बिझनेस सांभाळत आहेत. एक त्यातली आर्किटेक्ट आहे आणि एक आहे त्यामध्ये इंटेरियर डिझायनर. आणि वयाचा अंदाज जर आपण घेतला तर खूप वय नाही आहे, पण त्यांच्या आयडियाज ज्या आहेत, क्लायंट सर्व्हिस जी आहे त्या ठिकाणी ही खूप अप्रतिम आहे आणि त्यांचं कार्य पण हे जोखारण्याजोगेच अ, आपल्याला जे बघायला मिळणार आहे ते आहे. तर शिवानी, तुमचं आमच्या स्टुडिओमध्ये स्वागत आहे. पहिली गोष्ट तर अ, तुम्ही टेन्शन घेऊ नका <laughs> त्यामध्ये, ठीक आहे.
Thank you.
अ, एक की जो काम करतो, ठीक आहे, त्याला दाखवण्याची गरज नाही पडत की मी काय काम करतोय या ठिकाणी, बरोबर आहे.
Right. बरोबर.
आणि त्यात पहिलाच प्रश्न आमचा हा असणार आहे की दोघंही मुली तुम्ही एकत्र काम करतायत मार्केटमध्ये.
बरोबर.
मुली म्हटलं की प्रॉब्लेम्स खूप वेगळ्या लेव्हलचे येतात तिथे. त्यानंतर बिझनेस म्हटलं की twenty seven sorry twenty four by seven तुम्हाला अलर्ट राहायला लागतं त्यात.
Yes.
पण मला पहिला प्रश्न हा विचारायचा आहे की तुम्ही सर्व्हिस सेगमेंट सोडून बिझनेस सेगमेंटकडेच डायरेक्ट तुमचा प्रवास कसा सुरू झाला? थोडंसं तुमच्याबद्दल जर आम्हाला माहिती दिली तर बरं होईल.
So, hi, I am Shivani Malikner, an interior designer based from Mumbai. I also have a partner, Sonal Jadhav. She is an architect. And आम्ही दोघांनीही अ, पहिले इनिशियल इयर्समध्ये आमचं ग्रॅज्युएशन झाल्यावर जॉब्स केले फॉर सम टाईम आणि आम्ही त्याच्यानंतर आ- असं झालं की आम्हाला एक्सपिरियन्स तर मिळत होता, एक्सपोजरही मिळत होतं, पण असं होत होतं की लिमिटेशन्स खूप येत होते आमच्या क्रिएटिव्हिटीला. आमच्या आम्हाला जे दोघींना करायचं होतं डिलिव्हर लोकांना, ते आम्हाला आमच्या पर्सनल लेवलवर करता येत नव्हतं because आम्हाला लिमिटेशन्स येत होते.
हं.
मग आफ्टर अ सर्टन टाईम आम्ही जॉब केल्यावर आम्हाला असं वाटलं की नाही, आम्हाला ह्याच्यापेक्षा थोडं जास्त करायचं आहे लोकांसाठी आणि we are meant for that somewhere. आमची क्रिएटिव्हिटी हे सगळ्यासाठी असं आम्हाला बांधलं बांधल्यासारखं वाटत होतं. म्हणून मग एक दिवशी आम्ही असंच बोलत बसलेलो, तेव्हा आम्ही डिसाईड केलं की ट्राय करूया, बघू, जर झालं तर झालं, नाही तर मग सोडून देऊ विषय.
हं.
मग आम्ही अशा ह्याच्यानेच घरच्यांच्या समोर हे ऑफर घेऊन गेलो की आमचं चाललंय की जॉब सोडून आम्ही फर्म स्टार्ट करतो स्वतःची, एक एल एल पी स्टार्ट करतो.
हं.
आणि मग it was a very impromptu decision की बघू, होईल तसं घेऊ, आपण करू हळूहळू. And that's how we decided की आम्ही आमचं फर्म स्टार्ट करू असं.
घरातल्यांचे एक्सप्रेशन्स काय होते त्यामध्ये, की job सोडून एकदम बिझनेसमध्ये, कारण शेवटी मुली आहेत आणि दोघंही आयुष्यभर एकत्र राहतील की नाही ह्या गोष्टीला थोडंसं अ, प्रश्नचिन्ह येतं घरातल्यांना.
So yes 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 मोस्ट डेफिनेटली हा क्वेश्चन दोघांच्याही वडिलांना, आई-वडिलांना होता की अ, कसं तुम्ही जॉब सोडून, कारण की जॉबमध्ये एक सिक्युरिटी असते.
असं घरातल्यांचं काय मत होतं यावर? करेक्ट.
तुम्हाला एक सिक्युअर पेमेंट असतं, तुमचं हे असतं की तुम्हाला माहिती आहे की तुम्ही काय करणार आहे, कसं करणार आहे आणि तुम्हाला काळजी नसते फ्युचरची.
हं. बरोबर.
पण अ, आमच्या बिझनेसमध्ये आम्हाला ही रिस्क घ्यायची होती म्हणून आम्हाला त्या लेव्हलचं कन्व्हिन्सिंगही करावं लागलं आमच्या पेरेंट्सना. But luckily we had the liberty from our parents की आम्ही अ, तेवढा फ्रीडम आम्हाला मिळाला. अ, आम्ही एक्सप्लेन केलं, त्यांनी आम्हाला अंडरस्टँड केलं की आम्हाला का करायचं जे आम्हाला करायचं ते.
ओके.
आणि त्यांनी पण वेळ घेतला की ठीक आहे, आम्ही पण विचार करून सांगतो, तुम्ही पण विचार करा. आणि इव्हेंच्युअली मग they came together and we were like okay, ठीक आहे, चालेल असं.
ग्रेट. पण आता मुली म्हणून काम करताना काय चॅलेंजेस फेस करायला लागतात?
सो I believe की चॅलेंजेस सगळ्याच फील्डमध्ये असतात. It's not just की फक्त मुली आहेत म्हणून त्यांना चॅलेंजेस येतात.
हं.
But yes, I would say की मुलींना ॲडेड ॲडव्हांटेज असा असतो की अ, मुली कॉन्फिडंट असतात with whatever they do. Yes, आणि त्यांना माहिती असतं की ते काय करतात आणि त्यांना काय पाहिजे. सो असं असतं की आम्हाला जेव्हा आम्हाला हे ऑफकोर्स आमच्या घरच्यांनी पण हाच प्रश्न विचारलेला. पण आमच्यासाठी असं होतं की अ, कितीही काय चॅलेंजेस आले तरी it was like की आम्हाला माहिती होतं की आम्हाला हेच डिलिव्हर करायचं आहे आमच्या क्लायंटसाठी. आम्हाला ही सर्व्हिस प्रोव्हाइड करायची आहे because आम्हा आम्ही पण तेच स्वप्न बघतो जे आमचे क्लायंट्स स्वतःसाठी बघतात.
बरं.
मला अजून त्यामध्ये एक क्युरिओसिटी आहे, की दोघंही मुली काम करतायत, बरोबर?
Yes.
पण त्यामध्ये जी टीम तुमची काम करणार आहे नक्कीच अ, कुठल्याही गोष्टी असतील, घर असेल, कमर्शियल असेल, ऑफिसेस असतील, हे जेव्हा तुम्ही डिझाइन करतात, अ, सगळं प्लॅनिंग करतात, त्यामध्ये मेल कुलीग्स हे खूप जास्त प्रमाणात असतात.
Women. Yes.
म्हणजे रादर तुम्हाला सगळं मेल डीलच त्या ठिकाणी असणार आहे. तर कामं करताना थोडं अवघड नाही वाटत त्या ह्याच्यामध्ये?
Yes. अ, सरप्रायझिंगली आजपर्यंत आम्ही कुठले मेल हायर नाही केलेत.
हं.
आम्ही सगळे अ, मुली किंवा विमेनच हायर केलेत.
हं.
विथ the fact की आम्ही जर हे पुढे नेलं, तर जाऊन पुढे त्यांना तो एक्सपोजर मिळेल.
बरोबर.
आणि we believe की ठीक आहे, आता असं असतं की साइट्सवर वगैरे पाठवताना late night, late evenings it आम्हाला थोडे ते लिमिटेशन्स येतात की we can not send girls on site.
हं.
But we make sure की जेवढं आम्हाला मुलींना प्रोत्साहन देता येईल या फील्डमध्ये, तेवढं आम्ही त्यांना पुढे या फील्डमध्ये नेऊ असं.
ग्रेट.
Yes.
Nice. त्यामध्ये एक गोष्ट अशी पण आहे, की असं तुम्ही काय छान करता? म्हणजे तुमचा यू एस पी काय आहे, की जो अ, क्लायंट तुमच्याकडे असाइनमेंट देईल किंवा काम देईल, तुमचे यू एस पी काय?
Right.
कारण मार्केटमध्ये आता अ, बघायला जर गेलो तर रिअल इस्टेट मार्केट हे खूप ह्यूज आहे.
Yes, yes.
Real estate market huge असल्यामुळे तुमचं Architecture आणि अ, इंटेरियर याचे कामही भरपूर असतात.
Yes.
पण यामध्ये लोकही भरपूर आहेत.
Yes.
अ, काही जुन्या फर्म्स आहेत त्यामध्ये.
Right.
तर लोकांनी एक जे आहे, की घरातल्यांना जसा प्रश्न पडला होता, की ह्या मुली आहेत, यांना चॅलेंजेस फेस करायला लागतील. क्लायंटलाही ते प्रश्न पडतात, की मुलीच आहेत आणि यांच्या साइडने हे कामं तेवढे कॅपेबिलिटीने नाही होऊ शकणार त्या ठिकाणी, जेवढे मेलकडनं किंवा एक्सपिरियन्स पर्सनकडनं ज्यांची फर्म पंधरा सोळा वर्ष जुनी आहे.
Yes. Correct. Yes.
तर हे समजलं जातं ना त्यामध्ये, की यांच्याकडे मॅनपॉवर पण खूप जास्त असणार आहे.
Yes. Right.
ठीक आहे. निगोशिएशन स्किल्स यांचे पण खूप असतात. पण आता तुमच्या फर्मला दोनच वर्ष झालेले आहेत तसं पाहिलं तर.
Right.
तर तुम्हाला क्लायंट साइडने ह्या गोष्टी तुम्ही क्लायंटला कसं कन्व्हिन्स करतात ह्या गोष्टींसाठी?
Yes, yes. So most definitely आम्हाला असे पण क्लायंट्स आमच्या अक्रॉस आलेत ज्यांनी हा क्वेश्चन केलेला की being women, how do you manage your work? But आम्ही आता we try to understand that कितीही काय झालं तरी we need to understand the process first. Why we are doing it, for whom we are doing it. So like I mentioned earlier, it is our dream to make their dream come true. So we know की प्रत्येक क्लायंट आमच्या अ, आमचा जो पण क्लायंट असतो ते प्रत्येक लेव्हलवर डिफरंट असतात.
हं.
सगळे सेम क्लायंट्स कधीच आम्हाला भेटले नाहीयेत. We have been through toughest to the coolest clients आत्तापर्यंत.
हं. okay.
बट आम्हाला त्यांच्याशी सेम लेव्हलवर डील करावं लागतं. We make sure that we connect with them on a very personal level. आम्ही actually it's give and take process in our field. जर तुम्ही आमच्यावर ट्रस्ट टाकला तर आम्ही त्या ट्रस्टने तुमचं हे करू शकतो. सो we believe की आम्ही तो ट्रस्ट आधी डेव्हलप करतो. We connect with the client on a personal level. आम्ही त्यांना तो कम्फर्ट देतो आणि we make sure की हे तर आम्ही एका बिझनेस पॉइंट ऑफ व्ह्यूने ह्याला बघत नाही.
हं.
We make sure की त्यांना पण ते वाटलं पाहिजे की आम्ही फक्त पैशांसाठी किंवा एक बिझनेस म्हणून असं हा हे सगळं करत नाहीये. आम्हाला पण त्यांच्यासाठी एक घर बनवणं किंवा एक स्पेस बनवणं हे किती इम्पॉर्टंट आहे हे आम्हाला पण त्याच लेव्हलवर कळतं आणि आम्ही तो कम्फर्ट देऊन त्यांना we make sure की आपण त्या लेव्हलवर आम्ही पण ते डिलिव्हर करू जे आम्ही करतोय त्यांच्यासाठी. सो तो एक मेन फॅक्टर आहे आमचा.
पण असाही प्रश्न तिथे उद्भवतो ना, की वुमेन्स आणि मेल्स यामधली जी कॅटेगराईज किंवा कंपॅरिझन कायम होतं तिथे, तर मेल्ससाठी ॲप्रिसिएशन बऱ्यापैकी असतं की Architect आहे, इंटेरियरमध्ये आहे.
Yes. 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 Yes.
तुम तुम्हाला जर आम्ही विचारायला म्हटलं की तुम्ही असं काय वेगळं करतायत की जेणेकरून त्या क्लायंटला त्या गोष्टीचं सॅटिस्फॅक्शन असणार आहे की ह्या मुलींकडे आपण काम दिल्यानंतर it's a great feeling की आमची ही स्पेस खूप छान तयार झाली.
Yes.
याच्यासाठी तुमची आयडिओलॉजी काय असते? बेसिकली क्लायंटला तुम्ही कसं कन्व्हिन्स करतात यामध्ये की आम्ही तुमच्यासाठी ह्या गोष्टी खूप छान पद्धतीने बनवू शकतोय?
Right. So कुठलाही क्लायंट जेव्हा फर्स्ट टाईम आमच्याकडे येतो त्याच्यासाठी it is difficult to put trust on us hundred percent. त्याला वेळ लागतो. पण असं असतं की त्यांच्या गोष्टी अंडरस्टँड करून घेणं आणि त्याच्या त्यांचं अंडरस्टँड करून ती प्रोसेस जेव्हा त्यांना दिसायला लागते की हो, त्यांना कन्सिडर करून त्यांच्या गोष्टी अंडरस्टँड करून आम्ही त्या प्रोसेसमध्ये पुढे जातोय. ते जेव्हा त्यांना दिसायला लागतं तेव्हा त्यांना तो एक कॉन्फिडन्स डेव्हलप होतो आमच्यावर की हां ठीक आहे, हे आम्हाला पण कन्सिडर करतायत की आम्हाला जे पाहिजे त्याच लेव्हलचं काम हे करू शकतात.
हं.
अनदर थिंग की आम्ही ट्राय करतो की त्यांचं पहिले ऐकून घ्यावं पूर्णपैकी, की त्यांचं काय आहे, त्यांच्या मनात काय आहे, त्यांना काय हवंय. And then we try to make sure की आम्ही त्याच्याच अकॉर्डिंगली थोडेसे आमचे इनपुट्स टाकून थोडं त्यांना कम्फर्टमध्ये, कॉन्फिडन्समध्ये घेऊन त्यांच्या अकॉर्डिंगली आम्ही त्यांना त्या प्रोसेसमध्ये इन्व्हॉल्व्ह करतो, ज्याच्याने त्यांना आपोआप तो कॉन्फिडन्स डेव्हलप होतो की ठीक आहे, ह्या करू शकतात असं. आज ॲक्च्युली मुलीच हे सगळं जास्त बेटर ह्याच्यामध्ये करू शकतात, कारण की आज जर बघायला गेलं तर घर पण एक बाईच सांभाळते, घराला सुंदरही एक बाईच बनवते, घरातल्या सगळ्या छोट्या मोठ्या गोष्टी कुठे काय कशा असाव्यात, घरच्यांचं पण सगळं बघताना एक बाईच बघते की कुणाचं कसं चांगलं करायचं, कसं काय चांगलं ठेवायचं.
हं. हं.
सो ॲज अ गर्ल मला असं वाटतं की अ, मुलींसाठी हे प्रोफेशन म्हणून खूप चांगली अपॉर्च्युनिटी आहे आणि आम्ही या प्रोफेशनला जेवढं बेटर वेमध्ये अंडरस्टँड करू शकतो, जेवढं पुढे नेऊ शकतो क्रिएटिव्हिटी वाईज आणि अ, बाकी ऑपॉर्च्युनिटी वाईज, तेवढं I don't think की अ, कुठलेही दुसरे म्हणजे मेल किंवा कुठलेही दुसरे लोकं करू शकतात. सो I feel की this profession, architecture and interior designing, is much much better for women rather than men, like men.
नक्कीच. आपण आता इथे कंपॅरिझन नक्कीच नाही करत आहे, पण जे तू उत्तर दिलंस मला की मुली जितकं छान करू शकतात घरात, पण त्या तितकंच कोणाला कसं छान दिसायला पाहिजे, घरात कोणती वस्तू कुठे ठेवायला पाहिजे, काय, हे नक्कीच मुलींना त्याचं ज्ञान जास्त असतं. स्वतः कसं ड्रेसअप राहायचं याचंही ज्ञान असतं.
Definitely.
तर नक्कीच घर बनवण्यासाठी किंवा ऑफिस किंवा या सगळ्या गोष्टींसाठी इंटेरियर आणि आर्किटेक्चरमध्ये मुलींचा रोल खूपच छान आहे.
Yes. Yes.
आणि जर स्कोप बघायला जर ठरला तर ह्या दोघंही फील्डमध्ये मुली खूप छान पद्धतीने काम करू शकतात. अ, शिवानी, मला पुढचा प्रश्न हा असणार आहे की तुमचे चॅलेंजेस आम्ही ऐकले सगळ्या गोष्टींचे, म्हणजे ॲज अ ओनर त्यामध्ये, पण क्लायंट साईडने येणारे चॅलेंजेस कुठले असतात?
Yes. Yes. <chuckles> Most definitely सगळ्यात जास्त चॅलेंजेस क्लायंटकडनंच मोस्टली येतात.
हं.
अँड फर्स्ट सगळ्यात मोठा चॅलेंज असा असतो की कुठलाही प्रोजेक्ट घ्यायच्या आधी, आधी क्लायंटचं असं असतं की आमचं बजेट एवढंच आहे.
बरं.
सो त्या मग आम्हाला असं वाटतं की कितपत पुढे जायचं, कितपत नाही, असं आम्हाला ते एक प्रश्न पडतो. पण आम्ही त्यातनं पण असं सोल्युशन असतं की जेवढं पण क्लायंटचं बजेट आहे, आता प्रत्येक क्लायंटचं बजेट सेम नसतं, ते तर आम्हाला तेवढं कळ म्हणजे समजतं.
हं.
पण आम्ही मेक शुअर करतो की जेवढं पण क्लायंटचं बजेट आहे, छोटं असू दे, मोठं असू दे, किती, आमचं जे डिलिव्हरी आहे, आमची जी कामाचं डिलिव्हरी असणार आहे, ती त्या क्लायंटसाठी पूर्णपैकी सॅटिस्फॅक्टरी पाहिजे. फॉर एक्झाम्पल, एका क्लायंटचं बजेट असू शकतं दहा ते पंधरा लाख, तर त्याच वेळेस आमच्या दुसऱ्या क्लायंटचं बजेट असू शकतं तीस लाख. पण आम्ही मेक शुअर करतो की दोघांनाही त्याच लेवलचं सॅटिस्फॅक्शन मिळालं पाहिजे, की असं नाही वाटलं पाहिजे की हे आमचं बजेट कमी आहे म्हणून ह्याने काम नीट नाही केलं किंवा ह्याने दुर्लक्ष केलं.
हं.
ते पण आमच्याकडे चॅलेंजेस असतात की क्लायंटना कधी कधी असं वाटतं की तुम्ही कमी लक्ष देता कारण की आमचं बजेट कमी आहे किंवा वेळ तुम्ही कमी देताय.
हं.
हे आमचं मेन, आम्ही इनिशियल इयर्समध्ये हे खूप प्रॉब्लेम्स फेस केलेत. पण नंतर जेव्हा मी फिगर आउट केलं तेव्हा आम्हाला कळालं की नाही, आमचं जे लोकांचं हे जे आहे देणारं आमचं काम, ते जास्त इम्पॉर्टंट आणि हे असलं पाहिजे, ते जास्त बोललं पाहिजे आमच्या ॲक्शन्सपेक्षा.
हं. हं.
बरोबर.
सो I feel की आमचे वर्ड्स जे बोलतात त्याच्यापेक्षा जास्त आमचं जे काम ते दिसलं पाहिजे. आणि आम्ही हे करतो की बजेट जरी आमचं एक चॅलेंज असलं तरी त्या बजेटमध्ये ते काम आणि त्या क्लायंटचं सॅटिस्फॅक्शन कसं आणून द्यायचं ते आमचं एक मेन हे आहे, अ, हेतू असतो. दुसरी गोष्ट असं असतं की टाईम आम्हाला खूप टाईम मॅनेजमेंट हा पण तेवढाच इक्वली इम्पॉर्टंट फॅक्टर आहे आमच्या फील्डमध्ये. Because असं असतं की रेसिडेन्शियल प्रोजेक्ट फॉर एक्झाम्पल घेतला, तो तीन चार महिन्याच्या वर घेतला की क्लायंट थोडा अनइझी व्हायला लागतो. मग क्लायंटना असं होतं की एवढा वेळ का लागतोय, काय नाही.
हं.
मग त्यात आम्हाला ते टाईम मॅनेजमेंट, आता त्या टाईम मॅनेजमेंटमध्ये फक्त आमचं असं नसतं की डिझायनिंग प्रोव्हाइड केलं म्हणजे सगळं झालं. त्यात आम्हाला टीम मॅनेज करावी लागते आमची.
हं.
मग त्या टीम मेंबर्समध्ये आमचे लेबर्स, त्यांना पण आम्हाला तेवढीच रिस्पेक्ट द्यावी लागते, because त्यांच्यामुळेच ॲक्च्युली आम्ही हे सगळं करू शकतो आज, जेवढं आम्ही करतोय तेवढं.
हो. बरोबर.
त्यांच्या सपोर्टशिवाय आमचा ॲक्च्युली हा बिझनेस चालूच शकत नाही. सो त्यांना हँडल करणं, त्यांना समजून घेणं, त्यांना काम समजवणं, त्याच्याबरोबर क्लायंटना सगळं समजवणं, त्यांच्याबरोबर आम्ही एका सेम पेजवर असणं खूप इम्पॉर्टंट असतं. सो तो टाईम मॅनेजमेंटचा जो प्रॉब्लेम असतो तो पण आमच्यासाठी एक खूप मोठा चॅलेंजिंग इश्यू आहे.
आत्तापर्यंत किती साईट केलेल्या आहेत?
सो आमचे आत्तापर्यंत अठरा साईट्स आहेत, त्यातले बारा ऑन झालेले आहेत आणि बाकीचे जे आहेत ते ऑनगोईंग प्रोजेक्ट्स चालू आहेत.
लोवेस्ट बजेट कोणतं होतं आणि हायेस्ट बजेट कोणतं असणार आहे?
सो लोएस्ट आम्ही ॲक्च्युली स्टार्ट केलं आहे सात लाखापासून आणि त्याच्यापेक्षा कमी पण होतं, पण मग ते क्लायंटचं, like I mention the challenges, मग ते क्लायंटनेच बजेट वाढवलेलं नंतर.
हं. हं.
बट ते करत आम्ही त्याच्याने सुरुवात केली आणि आत्ता we have reached around fifty to sixty lakhs असं.
ओके.
येस.
मला अजून एक अ, प्रश्न असा होता की तुम्ही रेसिडेन्शियल, त्यानंतर जुन्या प्रॉपर्टीज, कमर्शियल ह्या सगळ्यामध्ये डील करता, बरोबर?
येस. येस.
ह्या सगळ्यांचं बजेट खूप वेगळं वेगळं असणार आहे.
Yes, most definitely, because कसं असतं, जुन्या प्रॉपर्टीज लाईक you mentioned, कसं असतं, जुन्या प्रॉपर्टीजमध्ये जर जुनी प्रॉपर्टी कुठली घ्यायची असेल, जर त्याला जर नवीन बनवायचं असेल, तर त्यात एकदमच झिरोपासून चालू करावं लागतं. त्याला तोडून मग परत बांधकाम, मग परत त्याचं इंटिरियर, मग त्याचं एक्सटिरियर, मग त्याचे चॅलेंजेस वेगळे असतात, मग त्याचं बजेट वेगळं असतं क्लायंटचं.
हं.
पण जर तुम्ही रेडी प्रॉपर्टी कुठली घेताय तर त्याच्यासाठी मग तुम्हाला फक्त इंटिरियरचं पेमेंट करावं लागतं. मग ते फक्त आपलं मग ते मटेरियल, मग बाकीच्या गोष्टी असतात. मग त्याच्यासाठी जर तुम्ही बजेट ठेवताय तर मग ते वर्केबल असतं. पण जर तुम्हाला जुन्यापासून पूर्ण स्टार्ट करायचं असेल तर मग तेव्हा थोडा बजेटचं हे असतं, वेळ पण लागतो त्याला आणि बजेट मेन हे असतं.
वेळ पण जाणार असेल त्यामुळे.
बजेट असलं की मग ते आपोआप पूर्ण हे होऊन जातं.
पण आता अ, जर आपण रेसिडेन्शियलचं म्हटलं तर ते टोटल वेगळं येतं आणि कमर्शियल म्हटलं की ते टोटल वेगळं येतं. म्हणजे त्याच्यामध्ये इकडे ऑफिस असतं आणि इकडे घर असतं.
Yes. Yes, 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 yes.
त्यात तर Time duration म्हणजे किती कसा असू शकतो तुमचा त्यातला?
Yes. आता residential, actually there is a difference between residential designing and commercial designing altogether. कमर्शियलमध्ये कसं असतं, त्यांना सगळं अ, आपलं सगळं टर्नकी असतं कमर्शियलमध्ये.
हं.
सो टर्नकी बेसिकली is की तुम्ही जे घेतलं स्टार्ट टू एंड, मग ते आमच्याकडे असतं सगळं. ते फक्त आम्हाला सांगतात की ह्यांना एक फर्स्ट मीटिंग होते आमची, त्या मीटिंगमध्ये ते आम्हाला कळवतात की आम्हाला असं असं आहे, ही ही आमची कंपनी आहे, त्याच्या अकॉर्डिंगली तुम्ही आम्हाला डिझाईन्स प्रोव्हाइड करा. बाकी सगळं आमच्या हातात असतं, कसं काय करायचं आहे पुढे. सो त्याला युजली वेळ लागत नाही, कारण की सिलेक्शन्स असू देत, डिसिजन मेकिंग असू दे, ते सगळं आमच्या हातात असतं. आणि कमर्शियलचं कसं असतं, त्यांचं त्यात पर्सनलाइज पर्सनलाइज टच एक असतो, but compared to residential, commercial is easier because you have to like बल्कमध्ये गोष्टी आपल्याला करावे लागतात.
हं. Okay. हं.
सो त्याच्यासाठी आम्ही युजली नाईंटी डेजचा टाईम घेतो. But when it comes to residential, ते खूप चॅलेंजिंग असतं because it has a personal touch.
okay.
In every residential project you have to give a personal touch, नाहीतर ते घर घर वाटतच नाही.
बरोबर. बरोबर.
लाईक आफ जेव्हा तुम्ही दिवसभर काम करून थकून जेव्हा घरी येता, तेव्हा ते घर तुमची एक सेफ स्पेस तुम्हाला वाटली पाहिजे.
बरोबर.
ते जेव्हा आम्ही डिझाईन करतो तेव्हा आम्हाला we have to make sure की प्रत्येक क्लायंटचं, जेवढे पण त्या घरात लोकं आहेत, त्यांचे विचार काय आहेत, त्यांना कसं त्यांची एक स्पेस पाहिजे, त्या सगळ्याचा विचार करून आम्ही ते जागा बनवतो, डिझाईन करतो त्यांच्या पर्सनल प्रेफरन्सेसच्या अकॉर्डिंगली. त्याच्यामुळे थोडं रेसिडेन्शियलमध्ये युजली लेट होतो करायला डिझाईन.
ग्रेट. अ, खूप सुंदर माहिती दिलेली आहे शिवानी तुम्ही आणि असंच तुम्ही जे काम करत आहात ते पुढेही अशाच पद्धतीने तुम्ही करावं यासाठी तुम्हाला शुभेच्छा खूप खूप.
Yes. Thank you.
आणि असेच आपण नवीन नवीन एपिसोड पुढे घेऊन येणार आहोत. तोपर्यंत आपल्या चॅनलला लाईक पण करा आणि सबस्क्राईब पण करा. Thank you.